नमस्कार मित्रांनो, Sarvadny Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सकाळचे 9 वाजत आहे तरी आपण बघताय छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अनेक गावात ही परिस्थिती आहे. सध्या गेल्या 4-5 दिवसापासून वातावरणामध्ये बदल होऊन ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सूर्यदर्शन होत नसल्यामुळं पिकांचं मोठं नुकसान होताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत बघतोय आज सकाळचे 9 वाजत आहे तरी या ठिकाणी बघताय तुम्ही आता पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. सकाळपासून हा रिमझिम पाऊस मात्र या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्यामुळं नक्कीच आता जे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात लागवड केलेली जे पिकं आहे त्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी आणि कांदा पीक असेल, नक्कीच या पिकांचं देखील आता नुकसान होण्याच्या शक्यता नाकारता येत नाही, कारण की बेमोसमी पाऊस हा सुरू झालेला आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्ट्यावर जे चक्रीवादळ आता सध्या पोहोचलं आहे तेच आता महाराष्ट्रात त्याची झळ मात्र आता मध्य महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगानेच आजचा आढावा आपण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड भांबर्डा सह परिसरातील आपण घेत आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला हे व्हिडिओ मी पाठवत आहे. आपण पाहू शकता सर्वत्र तुम्हाला आता ढगाळ वातावरण हे पाहायला मिळतंय. या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवू शकतो. सर्वत्र असं ढगाळ वातावरण सध्या सकाळपासून आणि गेल्या 3 दिवसापासून अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळतंय. मी अगोदर याच पाठीमागील जो व्हिडिओ पाठवला होता त्यातही आपण ढगाळ वातावरणाची परिस्थिती तुम्हाला दाखवून दिली होती आणि आजही बघताय तुम्ही सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना चिंतेची बाब ही म्हणावी लागेल, कारण की आता रब्बी हंगामातील सर्व पिकांची लागवड झालेली आहे आणि त्यातूनच आता ही रिमझिम पाऊस, बेमोसमी पाऊस सुरू झाल्यामुळं नक्कीच शेतकऱ्यांचं नुकसान या पावसामुळे त्यांना या पिकांना फटका होऊन नक्कीच बसेल अशी अवस्था नाकारता येत नाही. त्यामुळं नक्कीच या पावसाने सर्व शेतकऱ्यांवर ही चिंतेची बाब सध्या ओढवली आहे. सर्वत्रच आपल्याला पावसाची झळ ही पाहायला मिळते आणि गेल्या 3 ते 4 दिवसापासून परिसरातील बदल झाल्यामुळं नक्कीच पिकांना याचा फटका बसेलच आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी जे लागवड केलेले गहू, कांदा, ज्वारी, हरभरा पिकाला नक्कीच याचा फटका आपल्याला पाहायला मिळेल.